म्यानमारमध्ये भूकंपाचा हादरा, मृतांची संख्या २,७१९ वर, भारताची 'ऑपरेशन ब्रह्मा' द्वारे मदत. KDM news प्रतिनिधी, यांगून, २ एप्रिल २०२५. म्यानमारमध्ये गेल्या शुक्रवारी आलेल्या शक्तिशाली भूकंपाने मोठ्या प्रमाणात विध्वंस घडवला असून, मृतांची संख्या २,७१९ वर पोहोचली आहे. या आपत्तीत ४,५००हून अधिक लोक गंभीर जखमी झाले आहेत, तर ४४१ जण बेपत्ता असल्याची माहिती म्यानमारच्या लष्करी प्रशासनाने दिली आहे. भूकंपाची तीव्रता ७.७ रिश्टर स्केल इतकी नोंदवली गेली असून, यामुळे देशातील अनेक भागांमध्ये इमारती कोसळल्या आणि रस्ते उद्ध्वस्त झाले आहेत. मृतांचा आकडा आणखी वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे. भूकंपानंतरची परिस्थिती. हा भूकंप म्यानमारच्या मध्य भागातील सागाईंग शहरापासून उत्तर पश्चिमेस आला असून, त्याचा परिणाम मंडाले, बागो, मॅगवे, शान स्टेट आणि राजधानी नायपिदाव यासह अनेक क्षेत्रांवर झाला आहे. यांगून मंडाले महामार्गाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून, यामुळे मदत कार्यात अडथळे निर्माण झाले आहेत. कोसळलेल्या इमारतींच्या ढिगाऱ्याखाली अनेक लोक अडकल्याची शक्यता असून, बचाव पथके अहोरात्र कार्य करत आहेत. स्थानिक नागरिक स्वतःच्या हातांनी ढिगारा हटवून आपल्या नातेवाईकांचा शोध घेत असल्याचे हृदयद्रावक दृश्य समोर आले आहे. म्यानमारच्या अग्निशमन सेवेने सागाईंग शहरातील एका शाळेच्या ढिगाऱ्याखालून काही नागरिकांना बाहेर काढले असून, यात एक मृतदेहही सापडला आहे. दरम्यान, गेल्या 3 दिवसांत ५.१ रिश्टर स्केलच्या तीव्रतेसह अनेक आफ्टरशॉक्समुळे नागरिकांमध्ये दहशत पसरली आहे. भारताची 'ऑपरेशन ब्रह्मा' द्वारे मदत. या संकटाच्या काळात भारताने म्यानमारला मदतीचा हात पुढे केला आहे. भारत सरकारने 'ऑपरेशन ब्रह्मा' या मानवतावादी मोहिमेअंतर्गत म्यानमारला सतत मदतसामग्री आणि सहायता पुरवण्यास सुरुवात केली आहे. भारतीय हवाई दलाच्या सहा विमानांनी आणि नौदलाच्या पाच जहाजांनी यांगून, नेपिटाव आणि मंडाले येथे मदत पोहोचवली आहे. यात अन्न, तंबू, वैद्यकीय उपकरणे, स्लीपिंग बॅग, सौर दिवे आणि आवश्यक औषधांचा समावेश आहे. भारतीय नौदलाच्या INS Satpura आणि INS Savitri या जहाजांनी 40 टन मदतसामग्री यांगून बंदरावर पोहोचवली, तर राष्ट्रीय आपदा प्रतिसाद बलाच्या NDRF 80 सदस्यीय पथकाने बचाव कार्यात हातभार लावला आहे. याशिवाय 118 सदस्यांचे वैद्यकीय पथक 60 खाटांचे अस्थायी रुग्णालय उभारण्यासाठी म्यानमारमध्ये दाखल झाले आहे. भारताचे परराष्ट्रमंत्री एस. जयशंकर यांनी सांगितले की, ऑपरेशन ब्रह्मा हे संकटकाळात शेजारी देशाला मदत करण्याच्या भारताच्या बांधिलकीचे प्रतीक आहे. आंतरराष्ट्रीय समुदायाचा प्रतिसाद. आंतरराष्ट्रीय समुदायानेही म्यानमारच्या मदतीसाठी पुढाकार घेतला आहे. संयुक्त राष्ट्रांनी 43 कोटी रुपयांची आर्थिक मदत जाहीर केली आहे, तर न्यूझीलंडने 2 दशलक्ष डॉलर्स आणि रशिया तसेच चीनने बचाव पथके आणि साहित्य पाठवले आहे. मात्र, प्रभावित क्षेत्रांपर्यंत मदत पोहोचवण्यात अडचणी येत असल्याने स्थानिक लोकांना स्वतःचं बचाव कार्य करावे लागत आहे.
पुढील आव्हाने. म्यानमारमधील लष्करी सरकारने आपत्तीग्रस्त भागात आणीबाणी जाहीर केली असून, मृतदेह कुजण्यास सुरुवात झाल्याने दुर्गंधी पसरली आहे. फोन, वीज आणि इंटरनेट सेवा ठप्प झाल्याने माहिती मिळवणे कठीण झाले आहे. अमेरिकन भूगर्भ सर्वेक्षण संस्थेने USGS मृतांचा आकडा 10,000 पेक्षा जास्त होण्याचा अंदाज वर्तवला आहे. या संकटकाळात म्यानमारच्या नागरिकांना आधार देण्यासाठी भारत आणि इतर देशांचे प्रयत्न सुरू असून, पुढील काही दिवस बचाव आणि पुनर्वसनासाठी महत्त्वाचे ठरणार आहेत.